एक महत्त्वाची बातमी आहे, एक देश एक निवडणुकीचं विधेयक याच अधिवेशनात येण्याची शक्यता आहे. हे विधेयक सविस्तर चर्चेसाठी संयुक्त संसदीय समितीकडे पाठवलं जाईल अशीही शक्यता आहे. संयुक्त संसदीय समिती सगळ्या पक्षांच्या प्रतिनिधींसोबत चर्चा करेल आणि त्यासोबतच तज्ज्ञांशी सुद्धा चर्चा करण्यात येईल. दरम्यान एक देश एक निवडणूक या धोरणाबाबत रामनाथ कोविंद समितीच्या अहवालाला केंद्रीय मंत्रिमंडळानं आधीच मंजुरी दिलेली आहे. तर संसदीय समितीची मंजुरी ही तितकीच महत्त्वाची ठरणार आहे. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रामराजे, अतिशय महत्त्वाकांक्षी असा हा प्रकल्प खरं तर म्हणावा लागेल. ज्या पद्धतीनं प्रयत्न होत आहेत एक देश एक निवडणूक यासाठी भारतीय जनता पक्ष आणि सर्व समविचारी पक्षांचे, त्यावर आता कशा पद्धतीनं अधिवेशनात ते येईल, कशा पद्धतीनं त्यावर चर्चा होईल?
बिलकुल, याच अधिवेशनात हे विधेयक आणलं जाणार आहे अशी माहिती आपल्याला मिळते आणि हे विधेयक आणल्यानंतर अगोदर संयुक्त संसदीय समितीकडे पाठवलं जाणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये सर्वच पक्षांच्या प्रतिनिधींचा समावेश असणार आहे. त्याचबरोबर इतर सर्वच राजकीय पक्षांची सहमती सुद्धा घेतली जाणार आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की सर्वच राज्यातील विधानसभेच्या अध्यक्षांचं सुद्धा मत जाणून घेतलं जाणार आहे, सर्वसामान्यांचं मत जाणून घेतलं जाणार आहे आणि त्यानंतर हे लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये संमत केलं जाणार आहे. परंतु प्रक्रिया खूप लवकर सुरू झालेली आहे असं म्हणता येईल. पुढच्या 2029च्या निवडणुका कोणत्याही परिस्थितीमध्ये One Nation One Election, एक देश एक निवडणूक अशा पद्धतीनं होईल अशी अपेक्षा सध्या तरी बाळगण्यात येत आहे. आणि याच अधिवेशनामध्ये जर हे विधेयक आणलं तर मात्र या अधिवेशनामध्ये किंवा पुढील अधिवेशनामध्ये संमत केलं जाईल आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया पुन्हा संपूर्ण देशभरामध्ये निवडणूक घ्यायची असेल तर किती खर्च येईल याचा सगळा आराखडा जो आहे तो केंद्र सरकारने तयार केलेला आहे आणि त्यानुसार प्रक्रिया सुरू केली जाईल.
अगदी सगळ्यात महत्त्वाचा खर्च वाचेल आणि मॅनपॉवर आहे ती वाचेल हे प्रामुख्यानं कारण दिलं जातंय. या व्यतिरिक्त काही महत्त्वाची कारणं दिली जात आहेत का? कारण विरोधक जे आहेत ते राजकीय महत्त्वाकांक्षेनं याकडे पाहतायत आणि म्हणून विरोध करतायत असंही म्हटलं जातंय.
बिलकुल, वारंवार होणाऱ्या निवडणुका या देशाला परवडणाऱ्या नाहीत, कारण लोकसभेच्या निवडणुकीनंतर लगेच विधानसभेच्या आणि विधानसभेच्या पण प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या वातावरणामध्ये निवडणुका सुरू असतात. त्यामुळं दर 5 वर्षामध्ये अनेक निवडणुका होतात. तर हा खर्च टाळायचा आहे, वेळ टाळायचा आहे आणि त्याचबरोबर एक जिन्सीपणा या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून यावा. केवळ हीच नाही तर संपूर्ण देशातील प्रक्रिया, शिक्षक असेल, अधिकारी असेल, हे सर्व कामाला जुंपले जातात. वेळापत्रक विद्यार्थ्यांचं जे असतं अभ्यासाचं, परीक्षेचं, ते बिघडून जातं. आणि म्हणूनच एक देश एक निवडणूक यापूर्वी सुद्धा अनेक देशांनी तसं केलेलं आहे आणि तोच कित्ता आता भारतामध्ये सुद्धा गिरवला जाणार आहे आणि म्हणूनच केंद्र सरकार घाई करते हे दिसतंय.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी रामराजे.